आपला सर्वात मोठा इगो कुठे अडकतो माहिती? तो म्हणजे समोरची व्यक्ती आपला विचारच करत नाही, त्याच्या मनात आपल्याबद्दल काहीच स्थान नाही. या सतत निगेटिव्ह विचारांमध्ये मग मला सांगा, आपण जर मेलो तर आपल्यासाठी रडणारे किती लोक आहेत किंवा किती लोक असतील? ठराविक मोजण्या इतपत असे काही लोक असतील जी आपल्यासाठी रडतील, आपल्यासाठी काही काळ आपल्या आठवणी काढतील, पण काही काळानंतर ती लोक स्वतःसाठी जगायला लागतील. मला सांगा, मग अशा या लोकांच्या आपला विचार न करण्याने आपलं आयुष्य मागे थांबणार आहे का? तर अजिबात नाही. मग अशा लोकांसाठी आपण आपला व्यर्थ वेळ, आपला इगो अडून का बसतो की त्या व्यक्तीने मला समजून घेतलं पाहिजे, त्या व्यक्तीने मला वेळ दिला पाहिजे, त्या व्यक्तीने माझा विचार करायला हवा. आपल्या व्यतिरिक्त देखील या व्यक्तींना त्यांच्या जीवनामध्ये इतरत्र गोष्टी महत्वाच्या आहेत, असतात. या गोष्टी आपण समजून घेणं खूप गरजेचं असतो. आपण जितके समोरच्याला व्हॅल्यू देतो तितकीच व्हॅल्यू समोरचा व्यक्ती आपल्याला देईलच असं होत नाही. पुन्हा पुन्हा स्वतःच्या जीवनाकडे जगायला लागण्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी, त्याच मार्गाला जाणं हे कितपत योग्य आहे? आपण पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींचा विचार करतो. जेव्हा आपण जीवनामध्ये नव्याने जगायचा प्रयत्न करतो तेव्हा पुन्हा आपण तिथेच येऊन अडकतो. त्याचं मूळ कारण म्हणजे समोरच्या व्यक्तीकडून केलेली अपेक्षा. ही समोरच्या व्यक्तीकडून ज्यावेळेस आपण अपेक्षा करणं थांबवतो ना, आणि स्वतःचं अस्तित्व हे स्वतःपासून सुरू आहे, स्वतःकडेच जाऊन संपणार आहे, याची जेव्हा आपल्याला ओळख होते ना, त्यावेळेस आपण या कदाचित या प्रश्नांनी किंवा या आपण म्हणतो ना, हे काही जे आपल्याला सतत दुःखाचं कारण आपल्या जीवनामध्ये येत असतं, तर या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवू शकतो. जे आपला विचार करत होते तेही एक ना एक दिवस मरणारच आहेत. जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला जवळच्या व्यक्ती असतात त्या व्यक्ती काही काळासाठी आपल्यासाठी विचार करतील, रडतील, पण काही काळानंतर त्यांचा देखील प्रत्येकाचा काळ हा ठरलेला असतो. मरण हे प्रत्येकासाठी ठरलेले आहे, ते प्रत्येकाला येणार आहे. फक्त एक कुणाची वेळ ही लवकर ठरलेली असते, कुणाची उशिरा असते. तर हा काळ हा प्रत्येकासाठी, मरण हे प्रत्येकासाठीच सारखं आहे, पण ते वेळेनुसार ठरलेलं असतं. त्याच्यामुळे प्रत्येकाने आज तो रडलाय, उद्या त्याच्यासाठी कोणीतरी रडणार आहे. असे या जसं हा माणसाचं जीवन संघर्ष म्हणजे माणसाचं जीवन ही सृष्टी जशी तयार झाली तसं हा मरणाचा लाखो करोडो जन्म घेतात, लाखो करोड मरतात देखील, त्यांच्यासाठी रडणारे निर्माण होतात आणि पुन्हा त्यांच्यासाठी जन्मणारे देखील जागे होतात किंवा असे लोक सुद्धा जगतात. तर मग अशा हा या माणसाचा प्रवास हा सुरूच राहत आहे. त्यामुळे काय होतं, एक ना एक दिवस प्रत्येकाचं अस्तित्व हे मिटणारच आहे, हे आधी आपण लक्षात घ्यायला हवं. त्याच्यामुळे कुणाच्या तरी अस्तित्वासाठी किंवा कोणासाठी तरी आपण झुरत बसायचं, त्याचं अस्तित्व हे आपल्यासाठी आहे.
हा जो आपला भ्रम आहे ना, हा आधी मनातून काढणं खूप गरजेचं असतं. नाही तर आपल्याशी कनेक्ट असलेल्या लोकांना आपण आपल्या जीवनाशी अगदी म्हणजे आपल्या जीवनाचा भाग इतका महत्त्वाचा समजतो की त्या व्यक्तीने आपल्यासाठी जगलं पाहिजे. तर असं होऊ शकत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये जगण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. जरी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आपण महत्त्वाचे असलो तरी त्या व्यक्तीला इतरत्र गोष्टी देखील असू शकतात ज्या आपल्या इतपतही त्यांना महत्त्वाच्या असू शकतात. भले आपण त्यांना आपलं सर्वस्व दिलेलं असतो, आपल्या सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीसोबतच निगडीत असतात. अनेक अशी असतात की एकतर्फी म्हणताना आपण त्यांच्याशी गुंतलेलो असतो, त्यांच्याशी असलेली कनेक्टिव्हिटी आपली एवढी असते की आपलं जग हे फक्त त्या व्यक्तीच्याच आजूबाजूला, त्या व्यक्तीभोवती फिरलेलं असतं. मग आपल्या देखील त्याच अपेक्षा असतात की त्या व्यक्तीने देखील आपल्यासोबतच वेळ घालावा, आपल्यासोबतच त्या व्यक्ती सगळं काही गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण त्यांच्याकडून अपेक्षित असतो किंवा आपण त्यांच्यासाठी करत असतो, तर त्या गोष्टी आपण त्या व्यक्तीकडून अपेक्षा करतो आणि मग त्या अपेक्षांचा कुठेतरी भंग झाला की मग कुठेतरी आपल्याला या गोष्टींचा त्रास होतो आणि मग आपलं आयुष्य आपण कुठेतरी त्या व्यक्तीवर डिपेंड केलंय असं आपल्याला वाटतं. तर असंही डिपेंड आयुष्य इतरांवरती देणं हे कितपत योग्य आहे हे ज्याचं त्याला समजलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्याला काहीतरी करून गेलेलं आहे, आपल्यासाठी प्रत्येक जण जीवनामध्ये येणारे जाणारे येत जातच राहतात. आपले आजी आजोबा आपल्याला किती स्मरणात आहेत? आपल्या आजी आजोबांनी आपल्याला जीवन म्हणजे आपली जी पिढी आता सध्या सुरू आहे त्या पिढीला पुढे नेण्याचं कार्य त्यांनी केलं, त्यांच्या मार्फत कुठेतरी आपला हा जन्म आपल्याला मिळाला. पण मग मला सांगा, हे जे आपले आजी आजोबा आहे, पणजी म्हणा, पणजी पणजोबा ज्यांना आठवत असतील, जे त्यांच्यासोबत जगलेत, आजी आजोबांचा काळ म्हणा, तर असे लोक आपल्याला किंवा स्मरणात आहेत का? या लोकांविषयी आपण कधी चर्चा करतो का? तर इतक्या जवळच्या व्यक्तींना देखील आपण जर विस्मरणात सोडून दिलेलं असतं, मग ज्या व्यक्ती आपल्याशी जोडल्या गेल्या, सध्या आपल्या जीवनामध्ये अवेलेबल असतात, त्या व्यक्तींनाच आपण खूप गृहीत धरून त्या व्यक्तींशी असलेली कटुता कुठेतरी ओढवून घेतोय असं नाही वाटत का? जाणारी व्यक्ती क्षणभरातून कधी निघून जाईल हे देखील आपल्याला लक्षात येत नाही किंवा हे कोणीच सांगू शकत नाही की जाणारी व्यक्ती पुन्हा आपल्याला भेटेलच म्हणून. मग त्या व्यक्तीकडून त्या ठेवलेल्या अपेक्षा त्या कुठेतरी मातीआड किंवा आपण म्हणतो ना त्या व्यक्तीसोबत निघून जाणार आहे. मग मला सांगा, या अपेक्षा योग्य की ती व्यक्ती योग्य? अर्थातच ती व्यक्ती योग्य आपल्या जीवनामध्ये असेल. लोकांच्या जीवनात फार नाही, आधी समजून घ्या. एकमेकांना जर समजून घेतलं की आपल्यापेक्षाही त्या व्यक्तीच्या जीवनात दुसऱ्याही गोष्टी असू शकतात, तर कदाचित आपल्याला होणारा त्रास काहीतरी कुठेतरी कमी होतो. इतरांच्या नजरेनं आपलं जे आपण आयुष्य बनवतो ना, की आपलं जे आयुष्य आपण म्हणतो इतरांच्या नजरेनं पाहण्याचा दृष्टिकोन असतो, म्हणजे त्या व्यक्तीने जसं समजले तसं जर आपण जगत चाललो तर आपलं आयुष्य हे आपण कुठेतरी इतरांच्या मर्जीप्रमाणे जगतोय असं आपल्याला वाटायला लागेल. आणि मग आपल्या अपेक्षा होतात, अपेक्षांचा भंग होतो, अपेक्षा निर्माण होतात, एकटेपणा येतो. तर या सगळ्यांसाठी किती महत्त्वाचे किंवा किती महत्वाचं आपण आहेत, आज आपण कुठे थांबलं पाहिजे या गोष्टी जर आपण करत असेल, इतरांच्या मर्जीप्रमाणे जर आपण जगत असू ना, तर मग आपण आपलं आयुष्य कुठेतरी दुसऱ्याच्या हवाली करून मोकळे झालो आहोत असं आपल्याला वाटतं. आणि जर तुम्हाला जर स्वतःसाठी जगायचंय, स्वतःच्या आनंदासाठी जगायचंय, तर तुम्ही आधी ह्या सगळ्या गोष्टींमधून स्वतःला डायव्हर्ट करा, बाहेर काढा. ती व्यक्ती तुमच्यासाठी नाही हे आधी स्वतःला सांगा. तुम्ही जरी त्या व्यक्तीसाठी अवेलेबल असाल किंवा त्या व्यक्तीला महत्त्व तितकं देत असाल, तरी त्या व्यक्तीला जरी तुमच्या आयुष्यात स्थान किंवा तुम्ही त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये महत्त्वाचे असाल, पण याचा अर्थ असा नाही होऊ शकत की ती व्यक्ती फक्त तुमची बनूनच राहील. तर त्या व्यक्तीला इतर गोष्टी महत्त्वाच्या जीवनामध्ये आहेत हे आधी समजून घ्या आणि तुमच्यासाठी ठराविक जो वेळ दिला जातो तो जर ती व्यक्ती देत असेल तरच नात्यांना किंवा त्या गोष्टीला महत्त्व द्या किंवा त्या गोष्टींमध्ये गुंतून राहा, नाहीतर स्वतःला डिप्रेशनमध्ये ओढावून घ्याल. आणि जर अशा गोष्टी होत नसेल, तुम्ही तुमच्या परीने 100% देताय आणि समोरची व्यक्ती जर तुम्हाला व्हॅल्यूज देत नसेल, तुम्हाला तितकं महत्त्व देत नसेल, तुम्हाला हवा तितका रिस्पॉन्स जर त्या तुमच्या देण्याने मिळत नसेल, तर या गोष्टी ज्या तुम्ही करताय ना, तुमचं जे आयुष्य तुम्ही दुसऱ्याच्या हवाली केलं किंवा ताब्यात दिलंय, तुमची सगळं दिनचर्या म्हणा, ती सगळी तुम्ही त्या व्यक्तीसाठी जगताय. सतत त्या व्यक्तीच्या विचारांनी त्या व्यक्तीसाठी हे करायचं ते करायचं या गोष्टींमध्ये जर तुम्ही गुंतला असाल तर त्या गोष्टी आत्ताच थांबवा. जर समोरच्याकडून तेवढं व्हॅल्युएबल तुम्हाला त्याची किंमत मिळत असेल तर अर्थातच हरकत नाही, कारण की तुम्ही तुमच्या आनंदाने ती गोष्ट स्वीकारलेली असते त्या व्यक्तीबद्दल करण्यासाठीची. पण जर तिथे व्हॅल्यू नसेल तर त्या गोष्टी तुम्हाला बदलणं खूप गरजेचं आहे आणि मग त्यानंतर तुम्ही स्वाभिमानाने नक्कीच जगायला लागाल. आपलं जीवन जरी नात्यांनी इतरांशी जोडलेलं असतं, अनेक नाती, विविध प्रकारची नाती आपल्या जीवनामध्ये जोडलेली असतात, पण या नात्यांमध्ये स्वतःला किती गुंतवायचं हे देखील आपल्याला ठरवता आलं पाहिजे ना. ही नाती आहेत म्हणून ती कुठेतरी जबरदस्तीने आपल्यावर ओढावून घ्यायची आणि मग इच्छा असो नसो त्या नात्यांना निभवायचं, याला काही अर्थ नसतो. नाती ही दोन्ही बाजूनी बॉन्डिंगनी टिकतात. मग कुठलंही नातं असो, हे दोन्ही बाजूनी समानतेने जर त्याचा दोन्ही बाजूनी त्याचा समान असा वापर झाला तरच ते नातं उत्तमरित्या टिकतं. नाही तर या नात्यांमध्ये सतत मतभेदच असतात आणि अशा मतभेदांमध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय किंवा आपलाच कुठेतरी दोष आहे. मग त्यासाठी समोरच्याचं नातं उत्तमरित्या बनवण्यासाठी आपण स्वतःचा स्ट्रगल सुरू करतो, स्वतःमध्ये चेंजेस करायला सुरुवात करतो. तर ह्याची काहीही गरज नसते. आपलं व्यक्तिमत्व आहे तसं समोरच्याने स्वीकारणं आणि समोरच्या व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये आहे असं स्वीकारणं, यालाच म्हणतात नात्यांचा बॉन्ड. आणि ही गोष्ट खूप गरजेची आहे. आपल्यासाठी कोणाला ते बदलवणं किंवा समोरच्याला बदलायला भाग पाडणं, तर ही नात्याची ओळख नाही असू शकत. कुठेतरी आयुष्य संपलं त्याचा अर्थ असं देखील होत नाही. एखादी व्यक्ती जर आपल्याला व्हॅल्यू देत नसेल पण आपल्याला ती व्यक्ती महत्वाची आहे म्हणून त्या व्यक्तीसाठी आपले जीवन कुठेतरी संपलं तर बेकार झालं, उदास वाटतंय, डिप्रेशन येतंय, तर या गोष्टी म्हणजे स्वतःची स्वतःनी ओढून घेतलेली चूक असते. समोरच्याला त्याची व्हॅल्यूच नाहीये, समोरच्याची त्याला किंमत नाहीये ती. आणि मग या गोष्टीसाठी तुम्ही तुमच्या स्वतःचे आयुष्य खराब करून घेण्यापेक्षा कुठेतरी स्वतःला वेळ देणं किंवा स्वतः त्या गोष्टीपासून स्वतःला बाजूला करणं हे खूप गरजेचं असतं. नाही तर त्या व्यक्तीमध्येच गुंतून राहणं, त्या व्यक्तीचाच विचार करणं ही कुठेतरी तुमची स्वतःची चूक असते आणि ही चूक खूप उशिरा लक्षात येते, जेव्हा खूप काळ निघून गेलेला असतो, जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण विनाकारण या व्यक्तीसाठी आपल्या जीवनाचा खूप अनमोल वेळ वाया घालवला. कदाचित मी त्यावेळेस जर या व्यक्तीला ओळखू शकले असते आणि स्वतःसाठी आपली बाजू स्वतःसाठी जर जगू शकले असते तर कदाचित माझं आयुष्य वेगळं असतं. तर अशा ह्या सिच्युएशनना नंतर फेस जाण्यापेक्षा वेळीच या गोष्टी ओळखा की समोरच्या व्यक्तीचं महत्त्व आणि आपलं त्यासाठी दिलेलं महत्त्व हे कितपत जुळतंय, या जुळणीचा आपल्याला समन्वय राखता आला पाहिजे. तर असा हा आजचा व्हिडिओ म्हणजे स्वाभिमानासाठी, स्वतःसाठी आणि इतरांशी लादणं, इतरांवर व्यक्तिमत्व लादणं, दुसऱ्याचं व्यक्तिमत्व लादून घेणं यासाठी आपली किंवा आपल्या अस्तित्वाची ओळख नसते. तर आपल्या अस्तित्वाची ओळख ही आपण आपल्या स्वतः निर्माण करायची, आपली व्हॅल्यू ही आपण ठरवायची. जेव्हा आपण आपली व्हॅल्यू ठरवतो ना तेव्हा आपल्याला कोणीही अडू शकत नाही किंवा आपली व्हॅल्यू ही इतरांनी ठरवावी इतपत आपण कमजोर नसतो, हे आपल्याला आपलं ओळखता आलं पाहिजे.
तुम्हालाही स्वतःसाठी जगायचंय का? पण लोक काय म्हणतील ह्याच्या पलीकडे जाऊन? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला नवीन असाल तर THOUGHTSChannel.